शनिवारी सहाव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये हे मतदान प्रक्रिया पार पडते. दुपारी 3 वाजेपर्यंत देशात एकूण 49.20% मतदान पार पडलेलं आहे. दरम्यान दुपारी 3 पर्यंत हे मतदान पार पडलेलं आहे. एकूण 49.20% मतदान पार पडलं आहे. देशभरात सहाव्या टप्प्याचं मतदान सुरू आहे, मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि 3 वाजेपर्यंत देशामध्ये एकूण 49.20% मतदान पार पडलंय. 6 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये हे मतदान सुरू आहे. उत्तरेकडच्या राज्यांचा यामध्ये समावेश आहे. तर सहाव्या टप्प्यामध्ये एकूण 49.20% मतदान झालेलं आहे. तर 3 वाजेपर्यंत राज्यात किती टक्के मतदान झालेलं आहे पाहूयात. बिहारमध्ये 3 वाजेपर्यंत 45.21%, हरियाणामध्ये 46.26% तर झारखंडमध्ये 54.34% मतदान पार पडलं आहे. ओडिशामध्ये 48.44%, उत्तर प्रदेशमध्ये 43.95% तर पश्चिम बंगालमध्ये 70.19% मतदान पार पडलंय. तर केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरमध्ये 44.41% आणि दिल्लीमध्ये 44.58% इतकं मतदान पार पडलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक मतदान पार पडलेलं आहे. पाचव्या चौथ्या टप्प्यात सुद्धा या ठिकाणी या राज्यात सर्वाधिक मतदान हे झालं होतं. तर 3 वाजेपर्यंतची ही आकडेवारी आपण पाहतोय. तर आपल्यासोबत जयंत माईणकर राजकीय विश्लेषक जोडलेले आहेत. जयंतजी, ही जी टक्केवारी आहे राज्याप्रमाणेच महाराष्ट्रात ज्याप्रमाणे जितक्या कमी प्रमाणात मतदान झालं होतं तसंच इकडे सुद्धा दिसतंय. सहाव्या टप्प्यात सुद्धा मतदान हे इतकं जास्त झालेलं नाहीये, काय याचा अर्थ घ्यायचा?
अगदी बरोबर आहे. आणि जे काही एकूण एज्युकेटेड कॉन्स्टिट्युएन्सी मधली जी काही एक उदासीनता असते ती इथे दिसलेली आहे. मी आता आपल्याशी बोलण्याच्या आधी मी दिल्लीची टक्केवारी पाहत होतो, कारण मुंबई आणि दिल्ली म्हणजे एक प्रकारे देशाचं प्रतिबिंब उमटणारी एक राजधानी आणि एक आर्थिक राजधानी.
हो
आपल्याला माहितीच आहे की मुंबईची टक्केवारी कमी होती. मला दिल्लीची सुद्धा टक्केवारी आपण आता सांगितलंच, मला वाटतं 44-45च्या आसपास आहे. ती जास्तीत जास्त वाढली तरी 48, 49, 50च्या पलीकडे जाण्याची शक्यता कमी आहे.
हो,
एकूणच जिथून जास्तीत जास्त एज्युकेटेड लोक राहतात, आपण पैशाच्या दृष्टीने ज्याला रीच म्हणतो तिथे मतदानाची उदासीनता फार कमी आहे. आणि फर्स्ट पास्ट the post याविषयी मी आपल्या चॅनलवर याआधी पण बोललेलो आहे. या आपल्या नियमाप्रमाणे 50% व्होट्स एकूण होतात, त्याच्यापैकी ज्यांना 25 ते 30% मिळतात तो निवडून येतो. अशी एक प्रकारे दुर्दैवाची एक आपली लोकशाहीची एक अवस्था आहे.
हो
पण हे आता होणार, आपण काय करू शकतो, याला काही उपाय नाहीये. याच्यामध्ये एक सिल्वर लाईन अशी आहे की आपण आता बोललात की बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. याचा अर्थ असा घ्यायचा का की जिथे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधात सरकार आहे तिथे झालेलं आहे, तर असं घ्यायला हरकत नाही. पण असं जरी असलं तरी ओडिशामध्ये सुद्धा माझ्या दृष्टीने फारसं झालेलं नाहीये मतदान. दुसरं असं, मला एकूण या आजचे जे राज्यात सहाव्या फेजमधले त्याच्यातले ओडिसा आणि बंगाल, ओडिसामध्ये सुद्धा बीजेपी मोठ्या प्रमाणात तिथे त्यांचे एक स्टेक्स आहेत की ते जाण्याचा प्रयत्न करतायत, परंतु बाकी जो नॉर्थ बेल्ट आहे मुख्यत्वे उत्तर प्रदेश वगैरे आणि काही प्रमाणात बिहारचा भाग, इथे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील ज्याला आपण म्हणूया त्यांचे जे काही एनडीए त्याला जरा जास्ती होप्स आहेत.
जी हो जी, मात्र जयंतजी, या ठिकाणी मतदानाचा टक्का घसरतोय याच्या मागची उदासीनता आहे, याच्यावर उपाय काय आणि याचा फटका नेमका कुणाला बसू शकतो, सत्ताधाऱ्यांना की विरोधकांना?
आता हे पुन्हा तोच प्रकार आहे की जनरली असं मानलं जातं की गठ्ठा मतं जी असतात ती दलित आणि मुस्लिम समाजाची असतात आणि त्याच्यामुळे ते जर का गठ्ठा मतांच्या द्वारे सगळे बाहेर आलेले असतील तर हे या दोन गठ्ठा मतांच्या पलीकडे जे इतर मतं असतात त्यांना कोण आणि किती प्रमाणात बाहेर काढू शकतं यावर अवलंबून आहे.
जी ठीक
आणि दलित आणि मुस्लिम ही मतं नेहमी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जातात.
ठीक आहे
त्याच्यामुळे जर का केवळ टक्केवारीचा विचार केला आणि गठ्ठा मतं जर का आपण वगळली तर निश्चितपणाने हे कमी मतदान हे भाजपला घातक आहे असं वाटतं.
ठीक आहे माईणकरजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.